नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा 7वा हप्ता अद्याप आलेला नाही आणि शेतकरी प्रत्येक व्हिडिओ मागे प्रश्न विचारत आहेत की नमोचा 7वा हप्ता नेमका कधी येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळणार आहे, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरुवात करतो, पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे PM किसानचा 20वा हप्ता 5 ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यावर जमा झालेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला माहीत आहे की PM किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होतो. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, संपूर्ण माहिती मिळत आहे. तर नेमकी हे काय प्रोसिजर असते ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, समजात पहिली प्रोसिजर असते तुमचे डॉक्युमेंट संपूर्ण PM किसान नमो शेतकरीसाठी रजिस्ट्रेशनला अवेलेबल आहेत का नाही हे पाहण्यात जाते. त्यानंतर जर तुम्ही PM किसानसाठी पात्र असाल तर तुमच्या खात्यावर 2000 रुपये ट्रान्सफर केले जातात. ते आल्यानंतर ते PM किसानचा डाटा आहे तो महाराष्ट्र सरकारकडे पाठवण्यात येतो आणि महाराष्ट्राचे नमो शेतकरीचे जे काही कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्याद्वारे मग तुम्ही रजिस्ट्रेशन होता आणि तुम्हाला नमो शेतकरीसाठी पात्र करण्यात येते. आणि जर त्यानंतर सुद्धा तुम्ही डॉक्युमेंट जोडले तर नमो शेतकरीसाठी पात्र करण्यात येते आणि लगेच तुमच्या खात्यावर DBTद्वारे पैसे टाकण्यात येतात. पण शेतकरी मित्रांनो, झालं असं की नमो शेतकरीसाठी PM किसानसाठी बरेचसे कागद आहेत जे की तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जर ते कागद माहीत नसतात तर तुम्हाला हे कागद अपूर्ण असल्यामुळे अपात्र करण्यात येते. त्यापैकी समजा पहिले कागदपत्र येते म्हणजे की आधार कार्ड अपडेट, त्यानंतर आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे. बँकला लिंक असल्यानंतर तुमचे जे काही लँडची प्रॉब्लेम आहे, जी काही तुम्ही PM किसानसाठी तुमची जमिनी सातबारा लावण्यात आलेली आहे ती सातबारा अपडेट करणं लागते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समजात महत्त्वाचं आणि अत्यंत बंधनकारक काढण्यात आले म्हणजे ते म्हणजे की फार्मा ID. Pharma ID पण तुमच्यापाशी पाहिजे आणि ती फार्मा ID जर नसेल तर तुम्हाला या दोन्ही योजनेचा लाभ तर घेता येणार नाही. पण पीक पाहणी म्हणजे पीक विमा असो, नुकसान भरपाई असो, अतिवृष्टी नुकसान भरपाई असो, काहीच मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही हे कामं करायचे आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचे फार्मा ID निघत आहेत, पण लवकरात लवकर काढून घ्या जेणेकरून नमोचा सातवा हप्ता तुम्हाला मिळेल. आता शेतकरी मित्रांनो, नमोचा 7वा हप्ता कधीपर्यंत मिळेल हे पहा. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 5 ते 6 दिवसामध्ये तुमची जी काही नमोची तारीख आहे ती पार पडणार, म्हणजे की दिवस संपणार आहेत. त्यानंतर 4 महिन्यानंतर तुम्हाला हप्ता मिळतो, ते हप्ता 4 महिने होणार आहेत. त्यानंतर लवकरात लवकर तुम्हाला नमोचा 7वा हप्ता 2000 रुपये किंवा 3000 रुपये मिळू शकतो. आता तुम्ही म्हणसाल 2000 रुपये किंवा 3000 रुपये का? तर शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगण्यात आले होते की नमोच्या वाढीबाबत आम्ही चर्चा करू किंवा नमो शेतकरीमध्ये वाढ करू. तर नेमकी वाढ झाली तर किती होईल? शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीमध्ये वाढ झाली तर कमीत कमी 9000ची होईल, म्हणजेच की प्रत्येकी हप्ता तुम्हाला 3000 रुपये होईल. इथून मागं तुम्हाला 6000 रुपये मिळत होते वार्षिक लाभ, इथून पुढे 9000 रुपये वार्षिक लाभ मिळेल. अशा प्रकारची वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना व्हिडिओ शेअर करा. काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून पुन्हा एकदा आपण व्हिडिओ काढू. धन्यवाद.